शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने झालेल्या या ऐतिहासिक भेटीतून महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन समीकरणाचं बीज तर रोवलं जात नाही ना?
भविष्यकाळातील तुमचा आश्वासक चेहरा कुठला पक्षाचा? भविष्यकाळासाठी तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कुठला?
Sharad Pawar.
Police station बांधता येत नाही आणि ह्या पद्धतीनं तुम्ही राज्याचं नेतृत्व करायला मी निघालेलो आहे.
अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ यांनी शरद पवारांना शुभेच्छा देण्यासाठी केलेल्या या भेटीत काही राजकीय संदेश दडले आहेत. चला या भेटीचं नेमकं गुपित उलगडूया या व्हिडिओमधून. अजित पवार आणि शरद पवार यांची भेट हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट, विधानसभा निवडणुकीत दोन्ही गटांचा परफॉर्मन्स आणि भविष्यातील संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चा या सगळ्या घटनांचा या भेटीशी जवळचा संबंध आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून आल्यावर अजित पवार गट आणि शरद पवार गट यांच्यात वेगळे मार्ग आखले गेले होते. मात्र विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा पराभव आणि अजित पवार गटाच्या मजबूत नेतृत्वाने या दोन गटांमध्ये पुन्हा संवाद सुरू झाल्याचे दिसत आहे. जयंत पाटील यांचे विधान, रोहित पाटलांवरील टोले आणि दोन्ही गटातील मवाळ भूमिका यामुळे एकत्र येण्याच्या शक्यता वाढली आहे. ही भेट कौटुंबिक असली तरी अनेक राजकीय अर्थ लावले जात आहे. शरद पवारांच्या वाढत्या वयामुळे पक्षाचे भवितव्य सुरक्षित करण्यासाठी हे दोन गट एकत्र येण्याची गरज आहे. दोन्ही गटांनी एकत्र आल्यास त्यांची लोकसभेतील आणि विधानसभेतील ताकद वाढेल, ज्याचा फायदा त्यांना राज्य आणि केंद्राच्या राजकारणात होऊ शकतो. अजित पवारांनी अमित शहा यांना भेटल्याच्या चर्चाही सुरू आहे. यामुळे भाजप राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली हे दोन गट पुन्हा एकत्र आल्यास राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत होऊ शकते, ज्याचा थेट फटका शिवसेना आणि काँग्रेसला बसू शकतो. वसंतदादा पाटील आणि शरद पवार यांच्यातील गटबाजी काँग्रेससाठी कशी सकारात्मक ठरली होती, हे आजच्या परिस्थितीला जोडून पाहता येते.
याप्रमाणे शरद पवारांनी या दोन गटांना एकत्र आणून राष्ट्रवादीला पुन्हा उभारी देण्याचा प्रयत्न केला तर राजकीयदृष्ट्या ऐतिहासिक ठरेल. शरद पवार आणि अजित पवारांची भेट फक्त कौटुंबिक नव्हती, त्यामागे मोठे राजकीय समीकरणे उभे राहण्याचा प्रयत्न दिसतो. विधानसभा निवडणुकीनंतर दोन्ही गटातील मवाळ भूमिका आणि नेतृत्वासाठी एकमेकांची गरज या भेटीमागचे कारण असू शकते. महाराष्ट्राच्या राजकारणात या भेटीचा पुढील परिणाम काय होईल याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला काय वाटते, या दोन्ही गटांच्या संभाव्य एकत्र येण्याबाबत? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.